प्रसाद प्राप्त प्रसंगी विधीचा दिवस हा मृत्यूच्या दिवशी ठरलेला असतो. मृत्यू आला म्हणजे सगळे दिवस ठरलेले. दसक्रिया विधी होणार, तेरावा होणार, श्राद्ध होणार. तुम्ही नको म्हटलं तरी ते विधी करायला लागतात. काही वेळेस काही माणसं ते टाळायचा प्रयत्न करतात. 5.5 महिने दसक्रिया विधीशी आवरणे काही माणसाला वेळ नसतो. कधी कधी काही माणसं आपल्या माणसाशी वेळ देत नाहीत. म्हणजे त्यांचं विधीसुद्धा चांगला करावा. एखादा प्राणी तरी कळवळा करतो. त्याला उदाहरण देता येईल, रस्त्यानं चालताना एखाद्या वेळेस जर एखाद्या ठिकाणी घटना घडली तर आपण बघत असतो. कधी कधी आम्ही एक घटना अशी बघितली की एका पुलावर, मागं टीव्हीला आली ती बातमी, की ते कुत्रेचं पिल्लू गाडीच्या ॲक्सिडेंटनं पुलावर मेलं होतं आणि त्या पुलाच्या कठाडीवर एक दिवस ती कुत्री बसून होती. लोक येताना जाताना बघायचे, पण ते कोणीही त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला बाजूला काढत नव्हतं. उलटे मीडियावाल्यांनी ती TV mobile म्हणजे कॅमेऱ्यात घेऊन त्यांचा TRP वाढवला. पण एखाद्या आईची वृत्ती ती जनावर आहे, जनावराचं जीवनसुद्धा दुःखमय असतं हे कळत नाही लोकांना. म्हणजे काही लोक दुष्ट आहेत, आपण तर मानव आहे. मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जवळजवळ माणसाशी माणूस भेटायला भीती वाटत होती, अजून ती पद्धत चालू आहे. म्हणजे माणसाचा जन्म हा क्षणभंगूर आहे हे आता कळतं कधी कधी. क्षणभंगूर नाही भरवसा, हरे सावध तोडा माया. एक थोडे दिवसाचं क्षणाक्षणाची गॅरंटी नसलेला देह माझा म्हणत म्हणत माणसं त्याला कवटाळतात. देह काळाचा आहे आणि ही सगळं आहे असतानाही माणसं त्याच्यावर विचार करत नाहीत. कैलासवासी अशोक कोंडीबाजी डावरे यांचं 49 वर्ष वय. 49 म्हणजे किती कमी वय आहे. आता काही माणसं 50 वर्षे, 40 वर्षे, कोणी 60 वर्षे असतं. तसं कोरोनाच्या नंतर तर पूर्ण आयुष्य आपलं बदलून गेलंय. आपण पुनर्जन्म घेतला म्हटलं तरी चालेल. कोणाचं 25-30 गेलं असेल, 60 गेलं असेल. आता जी जीवन राहिलंय त्या जीवनाचं आपण सोनं करायला पाहिजे. कशासाठी जन्म दिला ह्याच्यापेक्षा आता किती शिल्लक राहिलो याच्याकडं आपली बघण्याची दृष्टी वेगळी पाहिजे. आणि आपण जोपर्यंत विचार करत नाही तोपर्यंत आपलं जीवन नाही.
काही वेळेस माणसं विचार करत करत मरूनही जातात, पण त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. एखाद्या संतांच्या इच्छा पूर्ण झाल्या म्हणजे मानवाच्या इच्छा पूर्ण होतील असं नाही. माणसाला आपले माणसं महत्वाची आणि नेमके आपलेच आपल्यापासून दूर जातात. आणि ही कधी जातात हे आता कळलंय आपल्याला. आपले किती जवळ असतात, आपल्याची आपल्याला किंमत किती आहे. मागच्या काळामध्ये जर कोणी कोलिमरमध्ये पॉझिटिव्ह निघलं तर त्याला गावात कोणी ठेवत नव्हतं, त्याची पत्नीसुद्धा ठेवत नव्हती. फक्त ती रामायण ऐकती, राम सीतेला सोबत घेऊन गेला. राम पॉझिटिव्ह निघला, क्वारंटाईन होता तेव्हा सीता कुठं होती? सीता दुसऱ्या रूममध्ये, राम दुसऱ्या रूममध्ये. रामानं जर भाकरीची इच्छा व्यक्त केली तर सीतेनं खिडकीतून फेकून द्यावी. ही आताचं रामायण आहे. आमच्याकडं तर असं घडलं की एक कोविड सेंटरला असलेल्या माणसाला त्याला ध्यानात नाही मी कोरोना पॉझिटिव्ह आहे का काय काय माहीत नाही. ते खालच्या निमगावून वरच्या निमगावला आलं, घरी निघालं उगच उगच. त्याला वाटलं गायाला चारा टाकलाय का काय टाकलाय का पाहावा. त्याच्या बायकोनं जसा तो गडी पाहिला, लय मोठ्यानं आरडली. गावातल्याला वाटलं हिला काय चावलं बिवलं का काय काय. ते मोठ्याने आरडली, इकडे नका इकडे नका, तिकडं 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 खाल्ल्या गावात. तो जसा खाल्ल्या गावात गेला आणि जी पेयाला सुरुवात केली ते अजून नाही बंद केली तिने, सारखं पेत आहे ते. निगेटिव्ह झालं तरी पेत आहे. तो म्हणला माझ्या घरीच मला माझी पत्नी येऊ देत नाही, किती स्वार्थी लोक आहेत. मी बांधलंय घर, माझे लेकरं बाळ आहेत आणि माझ्याच घरी माझी पत्नी मला येऊ देत नाही, किती मोठा तोटा आहे. ही कोरोनाच्या भीतीमुळे होतंय हे सुद्धा कळत नाही काही लोकांना. म्हणून आपण आपलं सावध होणं महत्वाचं आहे. कधी कधी पहा तुम्ही, संत शब्दानं सावध झाले आणि संतांनी देव जिंकला, असे उदाहरण आहेत. त्याला मरण आहे, कीर्ती आहे. आपलं नेमकं काय होतं माहिती आहे का, आपली कीर्ती शिल्लक राहत नाही. रात्रीच्या वेळेस प्रवासामध्ये असताना काही अनेक घटना घडतात. म्हातारे माणसं रस्त्यावर बसलेले बघितले आम्ही. आम्ही विचारलं, आजी कुठले आहेत तुम्ही? पंढरपूरला जायचंय. नाही तुम्ही कुठले आहेत? फक्त पंढरपूरला जायचंय. कशासाठी जायचंय? तिथं काही का होईना पण निदान देव माझं भलं करील ही कधीतरी ऐकलेली तिची भावना आहे. टेंभुर्णीच्या रोडला जर तिला पाहिलं तर तिथून टेंभुर्णीपासून 40 किलोमीटर पंढरपूर आहे. एवढ्या अंधारात एवढ्या थंडीचं म्हातारं माणूस रस्त्यावर असलेलं कोणाच्या पोटात नाही कालवणार. आणि ही घरातल्या माणसांनी त्यांचा केलेला त्याग आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, माणसानी माणसाशी चांगलं वागावं, तया नाम धर्म.
आपण किती गोष्टी केल्या, किती ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा मारल्या, कोरोना आला शेवटी. ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा मारली म्हणून कोरोना येणार नाही असं नाही. काही माणसं पुण्य कमवायला निघतात, दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी, हे अभंग आहेत. पण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा ज्ञानोबारायानं मारली, त्यांना गहिनीनाथाची भेट झाली त्या काळात. निवृत्तीनाथांनी मारली. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञान देवा सारच जविले. ती प्रदक्षिणा मारल्यावर फळही मिळायला पाहिजे. काही माणसं नुसते गरके मारी त्या दरवर्षी. एकदाच जाय, एक हरिपाठ कर, मन आणि चित्त शुद्ध होतंय. एक हरिपाठ. काही माणसं नुसतं आयुष्यभर हरिपाठ करायचं. एकच काकडा आरती कर कार्तिक स्नानाची, पण आयुष्याची दिशा बदलली पाहिजे त्यावेळेस माणसाचं जीवन आहे. एकच मार्गशीर्ष महिना करावा महिलांनी. एक मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त 5 गुरुवार एकदा पूजावेत. एकदा 92 पासून महिला गुरुवार पुजतात, अजून लक्ष्मी प्रसन्न नाही. लक्ष्मी प्रसन्न होती का नाही माहित नाही, पण घरातली दशा बदलली पाहिजे, जीवनाची एक वेगळी दिशा बदलली पाहिजे. तुम्ही पहा बरं, तुम्हाला मी ताजं उदाहरण देईल. नवरा व्यसनी आहे, सासू सासरे जवळ करत नाहीत, आणि मग विदर्भातून एका महिलेनं घरातून रात्रीचं निघून यावं आणि ते आज पुण्यामध्ये अनाथाची माय व्हावी, म्हणजे अनाथाची आई. 25-30 वर्षामध्ये अनाथाची माय होणं ही कुणाला ज्याची त्याच्या प्रयत्नातून आहे ती. पण त्यांचे संकट किती, त्यांना मंदिरात आश्रय, त्यांना भजन म्हणायची आवड नव्हती जास्त, पण भजन म्हणता यायचं. ते भजनाला का जायचे माहिती का? भजनामध्ये एक नियम आहे, दुसरा कोणीतरी पाहुणा आल्याच्या नंतर त्याला अभंग म्हणू देतात भजनी मंडळ. तो नियम आहे आमच्या वारकऱ्याचा. तुम्ही आलात का माऊली, म्हणा भजन. मी चाकणला होतो त्यावेळेस आम्ही कुठं तरी टाळ वाजला की मी जायचं त्या भजनाला. मग गेले गेले त्यांना पहिलं विचारायचं, महाराज का अभंग म्हणता का? मी म्हणायचं हो. मग पकवाज वाजते का? हो. आम्ही रात्री भजन केलं का सकाळी आमची जेवणाची सोय व्हायची. अरे जेवण एकदा केलं की ते लोक विसरून जायचे. चाकणची मंडळी तसे स्वार्थी आहेत, काही माणसं विसरून जायचे. पण पुन्हा पुन्हा भजनाला जाऊ जाऊ पुन्हा पुन्हा ओळखी व्हायच्या. ही सिंधुताई सपकाळांनी सांगितलेलं निरोप आहे. मी भजनाला गेले की लोकांना अभंग बरे वाटायचे, पण माझ्या अंगावरले वस्त्र पाहून मी थोडी बरी दिसायला असल्यामुळं सुद्धा लोकांची नजर बदलन म्हणून मी तिथं थांबत नसं, स्मशानभूमीत थांबायची.
सिंधुताई सपकाळांना असल्या अशा चांगल्या प्रगतशील काळामध्ये सुद्धा स्मशानभूमीचा आश्रय घ्यावा लागला. स्मशानभूमीमध्ये मला कुणाचाच त्रास झाला नाही रात्री. कसा होईल त्रास? स्मशानभूमीत संध्याकाळी कोण असतं? लोकांची भावना आहे, असतंय का? पण जिथं माणसं जाळतात तिथं संध्याकाळी कोणीच थांबत नाही. का थांबत नाही? ते अपवित्र जागा आहे, भीषण वाटतं तिथं, माणूस जळालेला आहे. आणि असे जळालेल्या माणसाच्या शेजारी बसून त्या शेकोटीला दिवस काढणारी स्त्री आज अनाथाची माय. मी एखाद्याचं उदाहरण घेण्यासारखं म्हणून महिलांना विनंती करेन, डावरे कुटुंबामधले व्यक्तिमत्व जात आहे, असे बरेच माणसं गेले गेल्या काळात. कोरोनाच्या काळात तर माणसं इतके गेले की माणसाला भीती वाटत होती, कोणी पाहुणं घरात यायचं जायचं नको, माणसाचा संबंध नको. त्याला एक प्रमाणे अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझे विष्णुदासा भाविकाशी. अहंकार गेला होता महाराज, काही राहिला नाही कोणापाशी. लखपती माणसं गेले. मग ज्यानं 1 कोटी रुपये ज्याच्याकडे बँकेत आहेत त्या माणसाला मरावं लागलं. याच्यासारखं दुसरं दुर्भाग्य कोणतं आहे? <clears throat> ज्याच्याकडे 150 डॉक्टर आहेत कामाला, जो दवाखान्याचा मालक आहे, त्यांना मरावं लागलं. तुम्ही पाहिलं असेल ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये अनुभव आहे. आता तुम्ही आपण ज्ञानेश्वरी पाहत असतो, ज्ञानोबारायानंतर ज्ञानेश्वरी जिवंत आहे. तुम्ही आळंदीला कधी कधी आता कार्तिकीला गेला असताना वारकरी, अजून इथं बसलेल्यापैकी एकही असा माणूस सापडायचा नाही किंवा एखादा सापडलं नाही. आळंदीमध्ये समाधी सोहळ्याला थांबले असं कधी घडलं का? कार्तिकीला गेल्यावर एकादशीलाच लोक निघतात काही. आणि आम्ही महाराज मंडळी दिंड्या घेऊन गेलेले बारशीला तर आले घरी. आम्ही सुद्धा समाधी सोहळ्याला थांबत नाहीत. मी यावर्षी विचारलं मोठ्या महाराजांना, म्हणलं महाराज सगळे लोक बारशीलाच निघून जातात, एकादशीलाच जातात, समाधी सोहळ्याला का थांबत नाहीत? ते मोठे महाराज लय खास म्हणले, ते म्हणले जेवढे बारशीला जातात ते ज्ञानोबारायाच्या अगोदरच जातात. कुठं? वर. ते म्हणले हे खरं आहे गडे, बरोबर आहे. ते म्हणले अरे 725 वर्ष झालं माणसं निघूनच गेलेत, ज्ञानोबाराय अजून जिवंत आहेत. मग खरं पटलं. म्हणजे ज्यांना घाई घाई घरी यायची गरज आहे, बरं घराला तुमची गरज आहे का नाही बघत नाहीत माणसं, घाई येतात. घरातल्या माणसाला आपली कवर गरज आहे माहिती का? जोपर्यंत तुम्ही निगेटिव्ह आहे तोपर्यंत. तुम्ही पॉझिटिव्ह निघल्यावर 14 दिवस घरातल्या लोकांना तुमची गरज. आपले जर आपल्याला 14 दिवस बाजूला ठेवतात, किती विचित्र माणसं आहेत. आपली पत्नी आपण जर बाहेर गेलं तर आल्यावर कपडे धुवायला लावती स्वतःच्या हातानं स्वतःला. बऱ्याच जणांना सवय नव्हती स्वतःचे कपडे बुडवायची.
आल्यावर त्यानं पहिले आपले स्वतःचे कपडे धुवून घेतले, फक्त त्यानं मोबाईल आणि पैसे बुडवले नाहीत. मोबाईलला सॅनिटायझर मारलं, पैशाला मारलं, पण त्यांना भिजवलं नाही. मग त्याला कोरोना नव्हता का? ह्याचा अर्थ असा आहे, भीतीपोटी माणसं सगळं करतात. आंघोळ करणं गरम पाण्यानं, हे मागं कडा कडा प्यायचे नुसते, इतके प्यायचे की ते काहीचा मुळेच होतो आला. उगाच उगाचच काहीतरी भीती फक्त मरणाची. आणि काही बी झालं की मरणाची भीती इतकी सांगू नये तुम्हाला. नाही पॉझिटिव्ह निघलं आमच्याकडं, झाला घोटाळा. आता इथं नाही ना कोणी, नेमकं तिथंच बरं आहे. ते म्हणते मी येतो बाहेर तुला दाखवतो. आता ते बिचारं निघलं बाबा, पण त्याचं काम चांगलं आहे, एक व्यवसाय आहे दृष्टिकोनातून ते सरकारनं पुढं बंद केल्यामुळे त्यांना घरात केलं होतं ते. आता घरात केल्यावर लोकांना ज्याला ते जमतच नाही, दाढी करायचं त्याला एक ते शिक्षणच आहे. आता ते बळच केलं काही लोकांनी, काही नट बिलेट हाणून घेतले, काही न होट कापून घेतले, स्टाईलमध्ये बसून ते जजमेंट झालं नाही. मग ते काही लोक म्हणायचे बा तुम्ही करा सुरू, केलं सुरू तर ते त्याच्या अंगलट आलं. पण ते सकाळपासून जे होते का नाही त्याच्याकडं दाढीला, ते सगळ्यांचीच लिंक लागली. जवळ 47 लोक ठेवले बाजूला. आणि सगळे काय म्हणायचे माहिती का, याच्यामुळं मला आलं काम. आणि सगळे दोष कोणाला द्यायचे? त्या पाहुण्याला. अरे तो म्हणला माझा व्यवसाय, तुम्हाला मी या म्हणून कुठे सांगितलं होतं? माझं कर्मकांड मी करतोय, कर्म करायचंय मला, मला व्यवसाय करायचा आहे. पण व्यवसाय बंद असताना केल्यामुळं ग्रामपंचायतनं सांगितलं इथून पुढे तुझ्या दुकानाला सील मारायचं. म्हणजे त्यांना एक कागद चिटकून दिला, शटर उघडलं की कागद फाटला की मग तुझ्यावर दंड 50,000चा. ते कागद चिटकल्यामुळे त्यांना काही नाही करता आलं. पण 15 दिवस हे सगळे तिथं क्वारंटाईन ठेवले, कोणीही त्याच्यातलं वारलं नाही, कोणालाही त्रास झाला नाही. पण माझं म्हणण्याचा मतितार्थ एवढाच आहे, कीर्तनकारांना सुद्धा तसं झालं. आमच्या कीर्तनकारांना सांगितलं सरकारनं, कीर्तन प्रवचन बंद आहेत, 5 माणसात नाही, 2 माणसात नाही, मग गप मरावा का नाही? आमच्याकडे एक कीर्तनकारच आलं रामनवमीला. रामजन्माचा उत्सव असतो आमच्या गावामध्ये, एवढा मोठा असतो की परंपरा. गावातल्या लोकांनी ठरवलं बाबाला बोलवायचे. बाबाला वाटलं निदान 2-3 हजार का होईना मिळतील, मरू द्या जाऊ द्या लॉकडाऊनमध्ये. बाबा आलं, सगळे लोक आले, रामजन्माचा दुपारी 12चा टाईम, आणि हे सगळे मध्ये रामजन्म उत्सव साजरा करतात. तेवढ्यात बाहेर पोलीसची गाडी आली, पाळणाही गेला आणि सगळंच गेलं. सगळे मध्ये गप बसून दडून राहिले. बाहेरून कुलूप लावलं होतं म्हणून वाचले, पोलिसांनाही हाणले असते. याचं उत्तर कळलं का? कोरोना किंवा तुमचं जीवन. आणि म्हणून आता इथून पुढे आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश.
आयुष्याचा. सध्याच्या काळामध्ये सावध होण्याची गरज आहे, आपल्या माणसाला जपण्याची गरज आहे. मी महिलांना विनंती करेन, पुरुषांना सुद्धा. आमच्याकडं काही माणसं उदास असतात, संप्रदायामध्ये माणसं आल्यावर चांगले होतात. आणि संप्रदायामध्येही असा नियम आहे की तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवाचा. किंवा संप्रदायामध्ये प्राचीन काळातला इतिहास आहे, शरीर जाळायचंय, सगळ्यांना एक दिवस एकाच ठिकाणी जायचंय, त्यांचा सगळ्यांचा मुक्काम एकच जागा आहे शेवटची इथं. कितीही तुम्ही मोठ्या बंगल्यात राहिला तरी शेवटची जागा इथे, कितीही कोटी रुपयाची घरं बांधले तरी शेवटची जागेचा मुक्काम तिथे. आणि फुटकं मनीसुद्धा सोबत न्यायचा नाही, ही सत्यता आहे. आणि असं असताना सुद्धा माझं माझं म्हणण्यात मजा नाही. आणि म्हणून उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकतील व्यथा जन्माच्या. मेवण्यानी कुटुंब संपवलं असं बऱ्याच काळात तुम्हाला माहीत नसेल. महाभारतातलं उदाहरण आहे, शकुनीमुळं धृतराष्ट्राचे 100 कर्तव्यदक्ष असलेले मुलं, की ज्या घरामध्ये 100 पोरं होते पण एक राहिलं नाही, केवळ त्यांचा मामा त्यांना नडला. म्हणजे मामा सुद्धा घरामध्ये किती दिवस ठेवावा, त्याला लई मोठी शोकांतिका आहे. शकुनीनं कुटुंब संपवलं हे कुणाच्या ध्यानात येत नाही. याचं कारण असे, ढेकणाच्या संगतीने हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू जायचा. आपल्या संगतीत चांगले माणसं, उगं थोडा काळ आहे. आई किती काळ आहे माहिती आहे? इथं इंदुरी नावाचं पलीकडे गाव आहे, सावंतवाडी आहे. तुम्ही जर बघितले माणसं, इंदुरीमध्ये एक खट्या 7 प्रेत जळत होते, ते बघून माणसं हादरले. आमच्या इकडे 17 लोक मेलेत. हो, ह्या काळामध्ये 2 सुना विधवा झाल्यात, 2 मुलं गेलेत तरुण. कमी वयामध्ये लहान मुलं असलेली सुनबाई माहेरात निघून गेली आणि तिकून पत्र पाठवले वकिलाच्या हातानं नोटीस की आम्हाला इस्टेट वाटून द्या, इकून टाकायची. ज्यांचा पोराचं वर्षश्राद्ध झालं नाही तोपर्यंत इस्टेटी इकायला निघलेत. इतकं जग स्वार्थी आहे. काय लोकांचं घ्यायचं, कोण कसं आहे. लोकांना संपत्तीची गरज आहे. महिलांनी फक्त सांगावं, तुम्हाला दिवाळीला भाऊ महत्वाचा आहे का जमीन? ओवाळणी करायला तुम्ही गेल्या, तुम्ही जमिनीला ओवाळणार आहे का? रक्षाबंधन पौर्णिमे दिवशी सगळ्यांचे भाऊ आले आणि तुम्ही डायरेक्ट तुम्ही म्हणले बाबा माझा भाऊ मी बोलत नाही त्याला, मी त्याच्या जमिनीवर दावा लावलाय आणि मला काय पाहिजे, इस्टेट पाहिजे. सांगा मला, तुमच्या रक्षाबंधन पौर्णिमेला तुम्ही राखी बांधल्यावर जी सुख आहे, समाधान आहे, ते जमीन घेतल्यावर आनंद आहे का?
अहो तुम्हाला माहीत नसेल, पुरुषांना सांगतो, रावण सख्या बहिणीनं संपवलाय, आपल्याला माहीत नाही. रावणाची बहीण शूर्पणखा, शूर्पणखेचा मालक म्हणजे नवरा, रावणाचा मेहुणा, रावणानं राग राग मारला होता. काही कारण असेल त्याला. रावणाने सक्का मेहुणा मारला म्हणून बहिणीला राग आलता आणि बहिणीनं त्या प्रेतयात्रेमध्येच अंत्ययात्रेमध्येच ठरवलं होतं मी माझ्या भावाला संपवीन, म्हणून तिनं रामाच्या पुढं जाऊन हे सगळं कृत्य केलं. शूर्पणखा जर रामाच्या समोर गेली नसती तर रावणाला भांडून खेळायची काय गरज होती? सीतेला न्यायची का? एका शूर्पणखेनं रावण सोन्याची लंका असलेला, सोन्याचा संसार असलेला माणूस संपवला. आज जी बहीण भावाची जी इस्टेट वाटून घ्यायला जाते ती शूर्पणखेची अवलाद आहे. भाऊ संपवायला नाही, काय गरज आहे? आणि महिलांना विनंती करतो बघा, पुरुषांना, आज काही जरी झालं तर माणूस मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे का, आम्ही काल एक घर पाहिलं, त्या बाईकडे 50 एकर शेती आहे. 30-35 वर्ष झालं ते माहेरात राहते. तिला भाऊ नाही आहे आणि मुलगाही नाही पोटी. माहेरातून 30 वर्षापूर्वी ते सासर घरी येऊन 30 वर्षापूर्वी पोरगं विरगं होत नाही काही म्हणून माहेरात येऊन राहिले. ते गावातले मालकीन आहेत, ते आता 50 एकरच्या मालकीन आहेत. त्यांना एक 10 एकर जमीन एका संस्थांना दान केली. हे सत्य घटना, माझ्याकडे फोटो आहेत त्याचे. 10 एकर कोणी दान करीन का? आज तुमच्याकडली 10 एकर किती कोटीची आहे? तिनं ते दान केली एका महाराजांना. ते संस्थापक आहेत संस्थेचे, ते सदस्य आहेत स्वतः. त्या जमिनीमध्ये त्यांना इच्छा आहे की मुलं शिकले पाहिजे, मुलं वारकरी झाले पाहिजे, म्हणून त्यांचा अट्टास आहे 10 एकर दान. 10 एकर आजकाल युगात कोणी दान करत नाही. बाकी राहिलेली सगळी जमीन आजही ते वाहतात. आम्ही त्यांच्या घरी 2 मिनटं बसलो, त्यांच्या मनामधला भाव मला कळला. किती माणसं श्रीमंत असताना सुद्धा उदास आहेत आणि वरूनही परमार्थाचा छंद किती आहे. एवढी राहिलेली जमीन गड्याकडून.